बघा, एका भांड्यामध्ये 40 लिटर दूध आहे. या भांड्यामधून 4 लिटर दूध काढून त्यात पाणी टाकले आणि आणखी 2 वेळा याची पुनरावृत्ती केली तर आता त्या भांड्यामध्ये किती लिटर दूध आहे? गुणोत्तर प्रमाण मिश्रणे या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, विनंती अशी की प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातले फक्त 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे. गेल्या कित्येक वर्षापासून म्हटलं तरी चालेल, गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न ह्या अगोदर कोणीतरी विचारलेले असतात आणि जे विचारता प्रश्न ते ऑलरेडी अपलोड आहे. त्यामुळं अपलोड केलेल्या प्रश्नावर पुन्हा पुन्हा कष्ट. माझी थोडीशी विनंती अशी की माझी थोडीशी दगदग वाचवा आणि जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. तुमच्यासाठी अहोरात्र मी कष्ट करत आलो, करत आहो, करत राहील. ओके, तर हा प्रश्न कसा सोडवायचा? गणित काय म्हणते की एका भांड्यामध्ये 40 लिटर दूध आहे. भांड्यामधून 4 लिटर दूध काढून त्यात पाणी टाकलं. बघा, मूळ मिश्रण 40 लिटरचं लक्षात घ्या, त्याच्यामधून 4 लिटर दूध काढलं म्हणजे आता मिश्रण किती राहिलं हो? फक्त दूध किती राहिलं असा प्रश्न. आता मिश्रणात दूध फक्त 36 लिटर उरलं. या उरलेल्या 36 लिटर दुधाचं आम्हाला घेणं देणं.
लक्षात घ्या, लय गोंधळात सूत्र समीकरणात न पडता या प्रश्नाच्या उत्तराप्रत जाण्याची सोपी आणि सहज पद्धत लक्षात घ्या. एकूण मूळ मिश्रण 40 लिटरचं, भांड्यामध्ये 40 लिटर दूध आहे आणि भांड्यामधून 4 लिटर दूध काढलं आणि तेवढंच पाणी ओतलं, ओतू द्या. ओतलेल्या पाण्याचं काही घेणं देणं नाही. इथं 40 लिटर हे मूळ मिश्रण म्हणजे दूध आहे. एका भांड्यामध्ये 40 लिटर काय आहे? दूध आहे, लक्षात घ्या. आणि त्यामधून 4 लिटर दूध काढलं आणि नंतर पाणी टाकलं म्हणते, टाकू द्या. 4 लिटर दूध काढलं, दूध किती राहिलं हो आता भांड्यात? 36 लिटर. एकदा 4 लिटर पाणी काढलं आणि अशी दोनदा पुनरावृत्ती केली, म्हणजे एकंदरीत असं तीनदा केलं त्याने. 4 लिटर दूध काढायचं, 4 लिटर पाणी टाकायचं, 4 लिटर दूध काढायचं, 4 लिटर पाणी काढायचं. आता पहिल्या वेळेस शुद्ध 4 लिटर दूध निघलं, पण दुसऱ्या वेळेस दूध आणि पाण्याचं मिश्रण निघणार, लक्षात घ्या. त्याच्यानंतरच्या पुनरावृत्ती केलेल्या प्रयत्नात दूध पाणी मिश्रण निघणार. व सूत्र समीकरण अतिक्लिष्ट अशा वेळ खाऊ कुटाण्यात न जाता या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? चक्रवाढ व्याज पद्धतीवरील साधारणतः प्रश्न सोडवत असताना ही आम्ही पद्धत अवलंबतो. मूळ मिश्रण 40 लिटरचं इथं गुणीला काय करायचं की एकदा 4 लिटर दूध काढून राहिलं काय? 36 लिटर दूध. मग इथं 36 अंशामध्ये छेदामध्ये किती हो, तर 40 घ्यायचं. एकूण मिश्रण 40 लिटरचं. ही एकदा केलेला हा प्रयत्न म्हणजे कृती. परत अशा पद्धतीची दोनदा प्रतिकृती करायची, म्हणून ही मांडणी दोनदा अशीच 36 गुणिला 40, 36 गुणिला 40 ही दोनदा अशा पद्धतीची पहिल्या वेळी केली तशा पद्धतीची दोनदा ही आम्हाला कृती करायची सांगितली. ही साधी आणि सोपी पद्धत. लेंदी, तुम्ही जर सूत्र समीकरणाचा अवलंब केला बाबा तर ती प्रोसेस लेंदी होते, वेळखाऊ होते, लक्षात घ्या. म्हणून साधा आणि सोपा हा मार्ग. लेकरांनो इथं 40ला 40 खलास होतात. परत सर 4 नम 36, 4 10 40 सर, 4 नम 36, 4 10 40 सर. मग आता इकडं काय उरलं हो, तर 9 36 9, लक्षात घ्या. 9 गुणिला 36 गुणिला 9 भागीला 10 गुणिला 10.
हा गुणाकार जेव्हा तुम्ही करता त्याचं उत्तर 2916 येते आणि हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा त्याचं उत्तर 100 येते. आता 2916 भागीला 100 त्याचं उत्तर 29.16. तर आता त्या भांड्यामध्ये किती लिटर दूध आहे असा प्रश्न, त्याचं उत्तर 29.16 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या कित्येक दिवसापासून म्हणा, वर्षापासून म्हणा, वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. मी दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं, मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्म म्हणा, सूर्य म्हणा होऊ पाहतात, ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनाची बदलत्या अपडेटची कमी आहे, आत्मविश्वासाची कमी आहे. अशा गोरगरीब लेकरांना माझ्या चॅनलची चाहूल द्या, त्यांच्यापर्यंत मला घेऊन जा, म्हणून हे नेहमी नेहमी सांगणे लक्षात घ्या. शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. गुणोत्तर, प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.